नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला तर समजलंच असेल की मी काय बनवत आहे. तर हो, मी इथे शेंगोळे बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी अद्रक, लसूण, जिरे, कोथिंबीर आणि मिरच्याची पेस्ट करून घेतली. गहू, ज्वारी आणि बेसन घेतलं, त्यामध्ये ओवा मी टाकला आणि नंतर हळद, मीठ असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल टाकलं आणि थोड्या थोड्या पाण्याने मी सर्व मिश्रण एकत्र करून घेतलं आणि थोडीशी आपण ती बनवलेली पेस्ट पण टाकली यामध्ये. तर अशा पद्धतीने मी इथे डो तयार करून घेतला मस्तपैकी. तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसा जमेल तसा आकार तुम्ही देऊ शकता शेंगोळ्यांचा. तर मी इथे बेसिक असा गोलच आकार देत आहे. माहिती नाही कॅमेऱ्याला काय झालं, मध्येच ब्लर दिसतोय, मध्येच छान दिसतोय, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. मस्तपैकी मी शेंगोळे बनवून घेतले. आता इथे मी फोडणीची तयारी करत आहे. एका कढईमध्ये मी 1 टेबलस्पून ऑइल घेतलं आपलं, तुम्ही जे वापरता तेच वापरू शकता. त्यामध्ये मी इथे जिरे, मोहरी आणि हिंगचा तडका दिला हिंग टाकून, आणि त्यामध्ये आपण जे मिश्रण काढलेलं अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरचं ते पेस्ट मी इथे टाकली आणि त्याला परतवून घेतलं 1-2 मिनटे तेलामध्ये. आणि ते परतवून झाल्यानंतर आपले बेसिक मसाले टाकले, हळद, लाल तिखट. मला झणझणीत असे शेंगोळे आवडतात, त्यामुळे मी इथे तिखट थोडंसं जास्त टाकलं आणि मुलांना पण तिखट आवडतं माझ्या. बेसिक मसाले टाकून मी परत 1 मिनिट असं परतवून घेतलं छान. सर्व व्यवस्थित परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी अंदाजे पाणी टाकलं आणि पाण्याला मस्त अशी उकळी आणून घेतली एक. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं. मीठ तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका, कारण आपण शेंगोळ्याच्या पिठामध्ये पण मीठ टाकलेलं आणि इथे फोडणीमध्ये पण मीठ टाकतोय. मस्त उकळी झाल्यानंतर त्यामध्ये बनवलेले शेंगोळे टाकले. आता इथे मी सर्व कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलं, कारण कढईमध्ये बसत नव्हतं, ते जास्त झालेलं. मस्त वरतून कोथिंबीर टाकली आणि त्याला 15 ते 20 मिनटं झाकून ठेवलं. तर अशा पद्धतीने 15 ते 20 मिनटानंतर आपले शेंगोळे मस्त तयार झालेले आहेत. मुलांनी खूप एन्जॉय केलं, त्यांना पण खूप आवडले शेंगोळे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.